नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. काळ्या फिती लावून केलेल्या कृती समितीच्या आंदोलनाचे राज्यभर पडसाद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या सभागृहात टप्पावाढीची घोषणा करणार. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या व आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या प्रयत्नाला यश येणार. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून टप्पावाढीची शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी घोषणा केल्याने राज्यात सर्व ठिकाणी शासनाविरुद्ध असंतोष निर्माण झाला आहे. त्याचे पडसाद आज दिवसभर राज्यातील अंशतः अनुदानित शाळांमध्ये उमटले होते. आज अकरा जुलै दोन हजार चोवीस पासून राज्यात काळ्या फिती लावून काम सुरू केले आहे. शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर यांच्या चुकीच्या घोषणेमुळे शिक्षकांच्या आयुष्यात अंधार निर्माण झाला आहे. या अंधारातूनच आशेचा किरण दिसला तो म्हणजे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या रूपाने. आजपासून राज्यात काळ्या फिती लावून काम सुरू केले आहे. ही बाब आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिली. वास्तविक कालपासून आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण, उदय सामंत यांच्या भेटी घेऊन झालेली घोषणा कशी पूर्णपणे चुकीची आहे हे व्यवस्थित पटवून सांगितले. यावर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की यातून नक्कीच आपण मार्ग काढूया. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन झालेला सर्व विषय त्यांच्या कानावर घातला. त्यांनीही मान्य केले की मला अनेकांनी फोन केले आहेत. बावनकुळे यांनी मध्यस्थी केली व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी सर्व वृत्तांत सांगितला. तुम्ही टप्पावाढ देऊ असा शब्द दिला होता, पण घोषणा वेगळी झाली आहे. त्यामुळे राज्यात शासनाविरुद्ध आंदोलन सुरू झालेली आहेत. यावेळी त्यांना नेमकी कोणती घोषणा झाली हे पटवून दिले. आपण एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पुढील टप्पावाढ देण्यासाठी मान्य केले होते, मात्र तसे झाले नाही. आम्ही सर्व आमदार सुद्धा शिक्षकांच्या रोषाला पुढे गेलेलो आहोत. राज्यात विनाकारण शासनाविरुद्ध द्वेष निर्माण झाला आहे. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितले की यातून निश्चितच मार्ग काढू. उद्या मी याबाबत सभागृहात उद्या घोषणा करतो, असे राज्यातील सर्व शिक्षकांना दिलासा देणारे वक्तव्य राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. यामध्ये टप्पावाढीबरोबरच जुन्या पेन्शनबाबतही उद्या मुख्यमंत्री एक कदाचित सभागृहात घोषणा करू शकतात. त्यामुळे राज्यातील शिक्षकांसाठी ही अतिशय खूशखबर आहे. या भेटीवेळी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार निरंजन डावखरे, आमदार किशोर दराडे हे उपस्थित होते. यावेळी मध्यस्थीची भूमिका चंद्रशेखर बावनकुळे यांनी पार पाडली. त्यामुळे राज्यातील शिक्षकांना विनंती आहे की आपण आशा सोडलेली नाही व सोडणारही नाही.
मुख्यमंत्री कदाचित घोषणा करण्याची शक्यता आहे, अशी माहिती आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी दिली असून उद्यापर्यंत धीर धरावा, कोणीही निराश होऊ नये असे आवाहन महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी केले आहे. यावेळी पुंडलिक रहाटे, शिवाजी कुरणे, मुरलीधर कवाडकर, सावंत माळी, लक्ष्मण गायकवाड, अजय थुल, संजय रंगारी, भारत जामनिक, सूर्यवंशी सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान आजपासून राज्यातील सर्व शाळेत काळ्या फिती लावून काम करत शासनाचा निषेध केला आहे. याचेच पडसाद आज राज्यभर उमटले आहेत. शासनाने एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून प्रचलित नियमानुसार वाढीव टप्पा देण्याबाबत मान्य केले होते. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेल्या बावीस जूनच्या मीटिंगमध्ये पुढील टप्पावाढ या पावसाळी अधिवेशनात देण्यात येईल असे मान्य केले होते. पण शिक्षण मंत्री महोदयांनी मंगळवारी घोषणा केली की पुढील येणारी संच मान्यता झाल्यावर पुढील अधिवेशनात तरतूद करण्यात येईल. मुख्यमंत्री यांनी दिलेला शब्द प्रमाण असताना शिक्षण मंत्री यांनी शब्द फिरवला, याचा जाहीर निषेध म्हणून आजपासून अकरा जुलै रोजी मुंबईसह राज्यात काळ्या फिती लावून शासनाचा निषेध व्यक्त केला. यावेळी शिक्षक आमदार श्री विक्रम काळे यांच्यासह कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष शिवाजी कुरणे, मुरलीधर कवाडकर, संजय लोकरे, सावंत माळी, अजय थुल, सं राजेंद्र चौधरी, महिला जिल्हाध्यक्षा नेहा भुसारी, उपाध्यक्षा जयश्री पाटील, सोनल कोलवकर या जाहीर निषेध आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी विक्रम काळे साहेब यांच्यासमोर पूर्ण नाराजी व्यक्त केली. आमची शासनाने दिशाभूल केली असून या बाबीला सर्व शिक्षक आमदारही जबाबदार आहेत. राज्यात सर्व ठिकाणी आंदोलन सुरू असून शासनाच्या विरोधात असंतोष निर्माण झाला आहे. जोपर्यंत शासन फेरनिर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, तरी त्याचा फेरविचार करावा अशी विनंती खंडेराव जगदाळे सर यांनी केली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करून घंटीचे बटन दाबा व शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार. सर्व राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना जाहीर विनंती की आज अकरा जुलैपासून सर्व राज्यात सर्व शाळांच्या मध्ये काळ्या फिती लावून काम करायचं आहे. कारण गेल्या दोन दिवसापूर्वी माननीय शिक्षण मंत्री वाढी संदर्भात जी घोषणा केली ती पूर्णपणे चुकीची असून राज्यातील सर्व शिक्षकांची फसवणूक आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी शब्द दिला होता की याच चालू असणाऱ्या अधिवेशनामध्ये आपल्याला टप्पावाढ दिली जाईल, परंतु मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला माननीय शिक्षण मंत्र्यांनी हरताळ फासलेला आहे. याचा जाहीर निषेध म्हणून आज अकरा जुलैपासून आम्ही काळ्या फिती लावून काम करीत आहोत. शासनाने याचा विचार करावा. माननीय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं होतं की पुढील संच मान्यता झाल्यानंतर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये अधिवेशनामध्ये याची तरतूद करण्यात येईल. ही म्हणजे चक्क दिशाभूल आहे आणि याचा जाहीर निषेध करतो. शासनाने हा निर्णय बदलावा आणि अजूनही वेळ गेलेला नाही. निर्णय बदलून एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून प्रचलित नियमानुसार पुढील टप्पा देण्यात यावा ही घोषणा शासनानं करावी आणि राज्यातील शिक्षकांना दिलासा द्यावा. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये यापेक्षा उग्र आंदोलन केले जाईल, याची नोंद महाराष्ट्र शासनाने घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.